मागील व्हिडिओमध्ये आपण मेट्रिक्स विषयी शिकलो, जे बायर नेटवर्क पार्टिसिपंटला त्यांचे ग्राहक सेवा ऑपरेशन्स प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यात सक्षम करतील. आता आपण सेलर नेटवर्क पार्टिसिपंटना कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंटमध्ये सुधारणा करण्यात मदत करण्यासाठी काही कार्यक्षमतांविषयी जाणून घेऊ, जेणेकरून ते ग्राहकांच्या समस्या जलद आणि सहज सोडवू शकतील. ध्येय सोपे आहे, व्यावसायिक संबंध सुधारणे. आणि या सुचवलेल्या कार्यक्षमता म्हणजे ॲप्लिकेशन्समधील फंक्शन्स किंवा क्षमता आहेत किंवा अशी सिस्टीम असावी जी ग्राहकांशी कसे जोडले जावे त्याचा मार्ग सुव्यवस्थित करते. ग्राहकांना आनंदी ठेवण्यासाठी आणि आणखी व्यवसायाकरिता उत्सुक ठेवण्यास मदत करण्यासाठी येथे चार सोप्या पायऱ्या आहेत. तुमचे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट सुव्यवस्थित करण्यासाठी आम्ही सुचवतो की नेटवर्क पार्टिसिपंटकडे समस्या आल्यानंतर विशिष्ट कालावधीत ग्राहकाला कळवण्यासाठी आणि सूचित करण्यासाठी एक सक्रिय सी आर एम सिस्टीम आहे. हे ग्राहकांना आश्वस्त करण्यास मदत करते की त्यांची समस्या प्राप्त झाली आहे आणि ती हाताळली जात आहे. हे ग्राहकांबरोबर विश्वास निर्माण करण्यासाठी सुद्धा मदत करते, जे व्यवसायासाठी महत्त्वाचे आहे. तुमच्या सी आर एम मध्ये एक सिस्टीम किंवा फंक्शन सुद्धा असायला हवे, जेणेकरून ते उपस्थित केलेल्या समस्यांना प्रतिसाद देऊ शकेल आणि आवश्यक असेल तेव्हा ते संबंधित नेटवर्क पार्टिसिपंटकडे पाठवू शकेल. अर्थात याचा अर्थ असा होईल की नेटवर्क पार्टिसिपंटला कार्यक्षम अंतर्गत संप्रेषक नेटवर्क तयार करावे लागेल, जे व्यवसायातील विविध पार्टिसिपंटना जोडते. शेवटी जेव्हा एखादी समस्या उद्भवते ज्यात तुमचा दोष नसतो, तेव्हा तुमच्या सी आर एम कडे समस्या योग्य पक्षाकडे आपोआप पुनर्निर्देशित करण्यासाठी एक प्रणाली असावी. उदाहरणार्थ, एखादा ग्राहक उशीर झालेल्या वितरणाची तक्रार करत असेल तर बायर नेटवर्क पार्टिसिपंट आपोआप समस्या बायर नेटवर्क पार्टिसिपंटकडे पाठवू शकतो, जो वितरणासाठी जबाबदार आहे. योग्य व्यक्ती समस्येचे निराकरण करत आहे आणि ती अधिक कार्यक्षमतेने सोडवण्यात मदत करू शकते हे सुनिश्चित करण्यात मदत करते. या सुचवलेल्या कार्यक्षमतेव्यतिरिक्त तुम्ही विश्वासू ग्राहक बेससह यशस्वी आणि टिकाऊ व्यवसाय निर्माण करण्यासाठी येथे अशी एक त्वरित चेकलिस्ट आहे. तुमच्या ग्राहकांना नेहमी प्राधान्य द्या, त्यांच्या समस्या शक्य तितक्या लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा आणि तुमचा व्यवसाय सुरळीत आणि कार्यक्षमतेने चालतो याची खात्री करा, जेणेकरून तुम्ही त्यांची अधिक चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकता. मग मागील धड्यांमध्ये आधीच शिकलो आहोत की ग्राहकांचे बहुतेक प्रश्न पॅकेजिंग आणि वितरण समस्यांशी संबंधित असतात. योग्य ऑर्डर पॅक केल्या आहेत, व्यवस्थित पॅकिंग आणि वेळेवर वितरित केल्या आहेत याची खात्री करून तुम्ही हे सर्व सहजपणे टाळू शकता. हे तुम्हाला रद्द करणे कमी करण्यास आणि अधिक नफा कमवण्यास मदत करेल.
आणि हे आपल्याला या सत्राच्या शेवटकडे घेऊन येते. आपण योग्य कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट विषयी शिकलो आहोत आणि तुम्हाला पुढील स्तरावर नेण्यासाठी काही कार्यक्षमता सुचवल्या आहेत. आणि मग आम्ही तुम्हाला समाधानी ग्राहक तयार करण्यात मदत करण्यासाठी एक त्वरित चेकलिस्ट तयार केली, जेणेकरून तुम्ही एक यशस्वी आणि टिकाऊ व्यवसाय निर्माण करू शकता. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आपण काही व्यवसाय नियमांचा अर्थ स्पष्ट करून व्यवसाय O N D C नेटवर्कवर सुरळीत कसा चालू ठेवायचा हे शिकू. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटला पॉलिसी आणि टेक्निकल अशा दोन्ही पातळ्यांवर कोणते नियम केले पाहिजे ते आपण पाहू. तुम्ही याविषयी पुढील व्हिडिओमध्ये जाणून घ्या.